Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड दक्षिणचे आमदार मोहन हंबर्डे यांनी हिंदू नववर्ष व गुढी पाडव्यानिमित्त सर्व नांदेडवासियांसहित जनतेस दिल्या हार्दिक शुभेच्छा.
बोला.
आज नवीन मराठी वर्ष गुढीपाडवा आणि या गुढीपाडव्यानिमित्त बळीराजा आपल्या शेतातील नांगर, वक्कर, कोळपे यांची पूजा करून नवीन वर्षाची शेताची मशागत करायला सुरुवात करतो आणि नवीन वर्षाचं आपल्या घरी गुढीपाडवा गुढी उभं करून नवीन वर्षाची सुरुवात करतो. त्याकरता आज गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या तमाम जनतेला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून शुभेच्छा.
दाखवा एक बार.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.